मंडळी नमस्कार, DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान मित्रांनो आज मायणी या ठिकाणी सुरू होत आहे आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट मित्रांनो मैदानामध्येच काढण्याची सुरुवात झाल्याने आपला आवडता रुस्तम हिंदकेसरी व नवम हिंदकेसरी बकासुरा मित्रांनो या मायणी मैदानामध्ये पळण्यासाठी आला आहे. तर मग या मायणी मैदानामध्ये बकासूरचा गट किती आहे? तर मित्रांनो गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 6वरती मित्रांनो बकासूरची चिठ्ठी निघाली आहे. गट क्रमांक 19 तास क्रमांक 6वरती तुम्हाला बकासूर पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 5वरती भारतच्या नावानं देखील मित्रांनो चिठ्ठी आहे. या गट क्रमांक 4मध्ये तुम्हाला भारत देखील किंवा बाजी पळताना मित्रांनो दिसू शकतोय. त्याबाबत जी काही अपडेट मिळेल ती तुमच्यापर्यंत मित्रांनो लवकरात लवकर पोहोचवली जाईल. बकासूर तर मित्रांनो 100% मैदानामध्ये आला आहे. गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 6वरती त्याची चिठ्ठी आहे. पुढील मैदानाचे अपडेट तुम्हाला दिली जाईल.